नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीबाबत सर्वात मोठी घोषणा जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची घोषणा 13 ऑक्टोबरला होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. 8 ऑक्टोबरला हरियाणा आणि जम्मू काश्मीर निवडणुकींचे निकाल जाहीर होणार आहेत. त्यानंतर 10 ऑक्टोबरला हरियाणा, जम्मू काश्मीर निवडणुकीचा कार्यक्रम संपणार आहे. नियमानुसार एक निवडणूक संपण्यापूर्वी दुसऱ्या निवडणुकीची घोषणा करता येत नाही. त्यामुळे 13 तारखेला घोषणा होईल आणि ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात निवडणुकीच्या तारखा 13 ऑक्टोबरला घोषित होतील. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीत कोणाचा विजय होईल आणि आपली साथ कोणाला आहे? परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.